केवळ कृपण लोकच आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, पण त्यामुळे ते भवबंधनात अधिकच गुंतत जातात. जो कृपण असतो तो मात्र त्याला अपेक्षा असते फळाची. याला कृपण किंवा चिंगूस का म्हटलेलं आहे? चिंगूसचा अर्थ असतो की तुम्हाला एवढ्या पराकाष्ठाने अनंत जन्मानंतर बरेच यज्ञ तपस्या करून, चांगले कर्म करून, सुकृती गोळा करून मनुष्याचं शरीर मिळालंय, त्याचा तुम्ही उपयोग करत नाही, म्हणून तुम्हाला म्हटलं जातं कृपण किंवा चिंगूस. उदाहरणार्थ प्रभुपाद उदाहरण देऊन सांगतात, एखाद्या श्रीमंत माणसाकडे भरपूर पैसे आहेत, परंतु ते तो ते पैसे सगळ्या लोखंडाच्या मोठ्या जाड तिजोरीमध्ये बंद ठेवतो. रोज सकाळी उघडतो, चार उदबत्त्या फिरवतो, परत बंद करून कुलूप घालून ठेवतो. बायको मागितले तरी पैसे नाहीत म्हणतो, मुलं मागितले तरी पैसे नाहीत म्हणतो, नाहीत म्हणजे खर्च करायचे नाहीत म्हणतो. अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो सामान्य भाषेमध्ये? चिंगूस. चिंगूस, मक्की चिंगूस. म्हणजेच काय, ज्याच्याकडे पैसा आहे परंतु तो पैसा वापरत नाही, बरोबर आहे की नाही? एखाद्याकडे पैसा नाहीच आहे तर तो असं वागला तर त्याला चिंगूस म्हणता येत नाही, परंतु ज्याच्याकडे आहे परंतु वापरत नाही त्याला चिंगूस म्हणतात, त्याला कृपण म्हणतात. त्याच उदाहरणामध्ये आपल्याला आता मनुष्याचं शरीर ठेवायचं आहे. याच्याकडे मनुष्याचं याला मनुष्याचं शरीर मिळालंय, परंतु मनुष्याच्या शरीरामध्ये जे परफेक्टली करता येते ते याला करायचंच नाहीये. पुन्हा इंद्रिय तृप्तीच्या मागे लागायचं. ते कुत्री मांजरी पण करतात, डुकरं पण करतात. म्हणून जो व्यक्ती कर्मफळांच्या मागे लागलेला असतो त्याला कृपण म्हटलं जातं.